हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत नक्की बघा. हा माझा व्हिडिओ आहे गेल्या वर्षीच्या लक्ष्म्यांचा. गेल्या वर्षी या दिवसामध्ये मस्त आमची लक्ष्म्यांची लगबग चालू होती. लक्ष्म्या म्हणलं की खूप सारा गर्दा आणि घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण पण असते. आजच्या दिवशी तर माणसाला बसायला पण भेटत नाही, एक मिनिट पण वेळ भेटत नाही, कारण तर सगळे कामं आटपायची असतात. अगोदर लक्ष्मीचा फुलोरा, नंतर लक्ष्मीचा नाश्ता आणि नंतर दुसऱ्या दिवशी तर मग लक्ष्म्या काढायची गडबड आणि पुन्हा मग जेवायची गडबड, मग बघायची गडबड, असं खूप काही चालू असते. आणि मला लक्ष्म्या हा सण खूप आवडतो. पण आमच्या इथं काही कारणास्तव लक्ष्म्या कधी 2 वर्षांनी, कधी 1 वर्ष आड असंच होतात लक्ष्म्या. यावर्षी पण आमच्याकडे लक्ष्म्या नाहीत. मला लक्ष्म्या हा सण कधी कधी पण असं वाटतं की लक्ष्म्या सण असावाच. काही पण कारणानुसार लक्ष्म्या सण टाळू नये. पण आता ते सगळ्यांसोबत राहायचं म्हणल्यावर सगळ्यांसारखंच चालावं लागते. साध्या भोळ्या का होईना पण लक्ष्मी मांडायलाच पाहिजे, कारण लक्ष्मी असले घरात आपल्याला पण करमते, लेकरांना पण करमते आणि लक्ष्मी पाडायला नाही पाहिजे. पण आता यावर्षी आमच्या इथे लक्ष्म्या नाहीत, म्हणून चला म्हणलं गेल्या वर्षीचा तरी, गेल्या वर्षी काय माया म्हणजे मी असं काही यूट्यूब वगैरे नव्हतं, त्याच्यामुळं मग मी असे छोटे छोटे व्हिडिओ बनवलेला होता. हा व्हिडिओ लक्ष्मीच्या जेवायच्या बघायच्या दिवशीचा आहे आणि तो व्हिडिओ होता तो आरतीचा व्हिडिओ होता. आमच्या इथं लक्ष्म्या म्हणलं की फार काही नियमानं सगळं करावं लागते, फार म्हणजे खूपच काही काही करावं लागते. आंबील, कथील आणि त्याची 15 दिवसापासून अगोदरपासूनच तयारीला पण लागावं लागते. घरं धुवायची, पुसायची, सगळं धुणं धुवायचं, पुन्हा मग मानाचं सगळं करायचं, आंबलीचं करायचं, कथलीचं करायचं, पार भरायचा करायचा, लाडू, करंजा, पापड्या, अनारसे, सगळं काही करायचं म्हणलं की आमच्या इथं 15 दिवसांना अगोदरच लागावं लागते. इथं मी मस्त अशी हे लक्ष्म्या बघायच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. अगोदरचा होता ते जेवायच्या दिवशीचा होता. ते 2 डेरे दिसायले ते एक आंबीलचा आहे, एक कथीलचा आहे. हे ताट आणि लक्ष्मीला मी नैवेद्य दाखवला होता. हे संध्याकाळचा व्हिडिओ आहे लक्ष्म्यांचा, गुळाच्या पोळीचा आणि त्याच्यावर वळवटाचा भात. इथं तातू रडतच होता. लेकरं होते तरी पण गेल्या वर्षी लक्ष्म्या लहान लहान होते, पण लेकरांनी कधीच इकडचं सामान इकडं पण नाही हलवलं. छान जसं होतं तसंच ठेवलं. इतकी लेकरं आगाऊपणा करत नाहीत कारण सण असला की. हे छत्रपतींचा फोटो, हा फोटो आमचा तुटला. हे फोटोवर हार घातलेला मी घरीच बनवलेला आहे. हे साईडला लावलेल्या माळा.
हे मस्त अशी छोटे छोटे मस्त सुंदर अशी रांगोळी काढून दिली होती माझ्या पुतणीनं, कारण तर मला एकटीलाच करायचं म्हणलं की तेवढं आटपत नाही, म्हणून तिच्याकडूनच रांगोळी काढून घेतली होती मी. छान अशी रांगोळी काढली होती, मस्त धूप दीप आरती झाली होती नेमकीच आणि लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा होता म्हणून इथे नैवेद्याचं ताट पण तयार करून ठेवलं होतं. आणि मस्त मला ग्रीनरीच आवडते. मी अगोदर धान पण टाकून ठेवते पोळ्याच्या दिवशीच, कारण तर मस्त छान धान होते म्हणून. मम्मीची सवय आमच्या, माझी मम्मी पण धान टाकायची, त्याच्यामुळं आम्हाला पण सवय आहे की धान टाकायची. जास्त धान असलं की लक्ष्मी पण छान दिसतात म्हणून. पहिल्या वर्षी तर माझं धान खूप मोठं झालं होतं, यावर्षी तरी मला लक्षच नव्हतं धान टाकायचं, लेकरं लहान लहान असल्यामुळं. आणि इथं मस्त मग मी बाहेरचे आयतेच झाडं होते ते झाडं वेली वगैरे लावून डेकोरेशन केलं होतं आणि इथं फराळाचं पण सगळं ठेवलं होतं. छान खूप सुंदर दिसत होत्या माझ्या लक्ष्म्या. तुम्हाला आवडल्या का ते नक्की सांगा मला कमेंट करून. खूप सुंदर डेकोरेशन दिसत होतं. बाय.